ज्यावेळेस नागपुडी आपण कधी धरतो माहिती का, थोडीशी घेरे नागपुडी चिटकव, त्यावेळेस आपण निकाल देतो नागपुडीचा. थोडं तोंड पुढे घे, नागपुडी चिटकव. ज्यावेळेस नागपुडी त्या रेषेला चिकटती त्यावेळी आपण निकाल देतो. हो का, असं म्हणजे तंतोतंत फक्त खालच्या फक्कीला ज्यावेळेस नागपुडी येते त्यावेळी आपण देतो. तसा त्या बैलाचा पाय आहे त्या रेषेवर, दोन्ही अँगलमध्ये आहे. आणि तुम्ही काय रोजचे आपले खेळगडी आहे, तुम्हाला म्हणजे चुकीचा निकाल इथं कुठं होणार नाही. सकाळपासून मैदान चांगलं चाललंय, माझ्याकडून निकाल 100% चुकणार नाही. कालचा मैदान बघा, सासऱ्याची मेवण्याची गाडी बाद केलेला माणूस आहे विलास देशमुख सेमीला. हा
कलडोणकर आणि घरणीकीकर पड्याल होते करंजेपूल निंबूतकर.
आणि पड्याला साईडला होतोय निकाल कॅमेऱ्याकडे गेला.
दोघात लढा. पंच 5 मिनिटं वेळ लागू द्या, फक्त निकाल व्यवस्थित होऊ द्या. अय तासात आलेले, तासात पळत येणार. या बाहेरनं पाठीमागे सेमीत 2 वळा आहे.
कोण झाला फायनलला पात्र? तेजा राजा की सुंदर लाडू? निकाल कॅमेऱ्याकडे गेला, कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय. पंच लयच या ठिकाणी क्रिटिकल असेल तर पेंडिंग ठेवा. हा सेमी फायनल एकचा निकाल हा पेंडिंग ठेवलेला आहे. सेमी फायनल एकचा निकाल पेंडिंग ठेवलाय. बैलगाडी मालक बैल.